Indapur नगर परिषदेची ही निवडणूक सध्या राज्याचे कृषी मंत्री Dattatrey Bharane यांच्या कुटुंबासाठी अत्यंत प्रतिष्ठेची झालेली आहे, कारण तब्बल 19-20 वर्ष पक्षासोबत राहिलेले Pradeep Garatkar सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात Indapur नगर परिषदेसाठी मैदानात उतरले. आणि आपण पाहतोय की कृषी मंत्री Dattatrey Bharane यांच्या पत्नी सारिका भरणे सध्या इंदापूरमध्ये प्रचार करतायत. सध्या सारिका भरणे घरोघरी जाऊन घड्याळाची जी खूण आहे, जे चिन्ह आहे ते मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. आव्हान करतायत की राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसह पॅनलमधील जे नगरसेवक आहेत त्या सर्वांना मतदान त्यांनी करावं असं त्यांचं आव्हान सध्या सुरू आहे. आणि सारिका भरणे माझ्यासोबत आहेत. काय सांगाल मम्मी, आज तुम्ही घरोघरी जाताय, मतदारांना भेटताय, काय म्हणतोय मतदार राजा?
मतदार राजा विकासाकडं आज मतदार राजा हे पाहतोय आणि विकास केलेला आहे आपण शहरात खूप, म्हणजे मामांच्या माध्यमातून अंकिता भाभी नगराध्यक्ष होत्या मागे, त्यांच्या माध्यमातून आता भरत शाह उभा आहेत, असे 21 उमेदवार उभा आहेत, नगरसेवक म्हणून 20 आणि नगराध्यक्ष म्हणून भरत शाह शेठ शाह उभा आहेत. तर मला आता मी जे फिरते ह्या वार्डमध्ये प्रभाग 1 मध्ये, तर बरेच लोकांचं विकासाकडं म्हणजे हे आहे की विकास केलाय असं ते पण म्हणतायत आणि आम्ही पण त्यांना सांगतोय की 10 वर्षापूर्वीचं तुमचं जे शहर Indapur शहर, आताच्या शहरात काय बदल आहे, तर ते म्हणतात की मामी आम्हाला खूप बदल वाटतोय असं.
बरं, खरं आपण जर बघितलं तर भरणे कुटुंबासाठी अत्यंत प्रतिष्ठेची ही लढाई मानली जाते, कारण ही लढाई गारटकर वर्सेस शहा नाहीच आहे. कारण ज्या पक्षासोबत गारटकर राहिले 19-20 वर्ष आणि आता तेच गारटकर राष्ट्रवादी काँग्रेसच्या या उमेदवारांच्या विरोधात मैदान आहेत. खरं तर तुमचा राजकारणाशी फार कमी संपर्क राहिलाय, मात्र तरी देखील तुम्ही कृषी मंत्र्यांच्या पत्नी आहात, त्यामुळं इंदापूरचं राजकारण बऱ्यापैकी माहिती असेल. कसं बघता या लढाईकडे?
तसं नाही, मी विकासाकडेच पाहते, कारण की मी जे 10 वर्षात Indapur शहरात फिरले, म्हणजे 2014 पासून मी फिरते शहरात आणि मला पहिलं शहर आणि आत्ताच्या शहरात खूप बदल वाटतोय. म्हणजे मामांनी एवढ्या 15 वर्षात खूप बदल केलेला आहे शहराला, त्यामुळे मी विकासाकडेच पाहते. मला ते ज्येष्ठ आहे, त्यांच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, ते पहिले आमचे होते, आता आणि आता पण मी आहेत म्हणूनच हे करते, पण ज्येष्ठ आहेत त्याबद्दल मला काही बोलायचं नाही,
पुढे राहतील असं वाटतंय? तुमच्या बोलण्यात सस्पेन्स ठेवलाय. गारटकर सोबत राहतील पुढे, काय म्हणायचं?
त्यांच्याबद्दल मला काहीच प्रतिक्रिया द्यायची नाही. ते ज्येष्ठ आहेत, तुम्हाला मी अजून पण सांगते, त्यामुळे काहीच प्रतिक्रिया द्यायची नाही.
बरं बरं, एकंदरीत जर आताची स्थिती बघितली तर मागच्या 4 टर्मचा जर आपण विचार केला तर नेहमीच मागच्या 4 टर्ममध्ये इंदापूरकरांनी, इंदापूरच्या मतदार राजांनी दत्ता मामांना झुकतं माप दिलेलं आहे. आता प्रतिष्ठेची लढाई आहे, संघर्षाची लढाई आहे, कारण भरणेंना कुटुंबाचं अस्तित्व जे आहे, भरणेंचं अस्तित्व जे आहे, इंदापूरच्या राजकारणाचा होल्ट दाखवून द्यायचा आहे. इंदापूरकर सोबत राहतील का? विजयाचा गुलाल कोण उधळेल, किती खात्री आहे?
मला 100% खात्री आहे की आम्हीच विजयी होऊ म्हणून, कारण की विकास सांगतोय. भरत शेठ शाह झालं, अंकिता भाभी झालं आणि मला पहिल्यांदा त्यांच्याबरोबर एक फिरण्याचा योग आलाय आता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीत. तर ते त्यांच्या स्वभावात फार फरक आहे, म्हणजे खूप त्या शांत संयमी नेतृत्व आहे भाभींचं. आणि पहिला पण असंच कोणाच्या लग्नात वगैरे योग येत होता तर आम्ही एकत्र बोलायचो.
आता जवळून आलाय.
तसं नाही, पण त्यांचा स्वभावच पहिल्यापासून छान आहे. त्या नव्हत्या पहिल्या त्यावेळेस पण मला त्या बोलायच्या आणि आता तर जवळ आल्यात त्यामुळे तर आता तर खूपच म्हणजे संबंध छान आलेला आहे. आणि त्यांचा स्वभाव मेन संयम शांत नेतृत्व आहे. आणि त्यांनी आज जी नाळ जपली, मी जे ह्या प्रभाग 1 मध्ये फिरते तर सगळ्या महिला झालं, महिला वर्ग झालं, सगळे जेंट्स झालं, तर ते जे भाभी भाभी करून जे बोलतात आणि मामांचा विकास जे ह्या प्रभाग 1 मध्ये जे बोलतात ते लोक, तर ते म्हणजे विकासाकडे लोक पाहतात, ते मला असा दृष्टिकोन आहे.
खूप खूप धन्यवाद. तर ह्या होत्या सारिका भरणे, ज्या राज्याचे कृषी मंत्री Dattatrey Bharane यांच्या सौभाग्यवती आहेत आणि 3 डिसेंबरला विजयाचा गुलाल जो आहे तो आम्हीच उधळू असा ठाम विश्वास देखील सारिका भरणे यांनी व्यक्त केला आहे. अर्थात Indapur नगर परिषदेवरती मागील 3 टर्म Harshvardhan Patil यांची सत्ता राहिलेली आहे आणि सध्या Harshvardhan Patil हे गारटकरांसोबत आघाडीमध्ये गेलेले आहेत. त्यामुळं Indapur ची ही जी लढाई आहे ती गारटकर विरुद्ध भरणे अशी मानली जाते आणि पुणे जिल्ह्यातील अत्यंत प्रतिष्ठेची ही लढाई मानली जाते. 3 तारखेला नेमका विजयाचा गुलाल कोण उधळतो ते पाहूयात. Deva Rakhunde, NDTV Marathi, Indapur.